शिरोळ तालुक्यातील दत्तवाड येथील विवाहिता सिंधू मौनेश्वर सुतार, वय वर्ष चोवीस, हिनं राहत्या घरी अँगलला ओढणीनं गळफास घेऊन आत्महत्या केली. बुधवार दिनांक सत्तावीस रोजी मध्यरात्री ही घटना घडली. याबाबतची वर्दी संजय गोविंद सुतार यांनी कुरुंदवाड पोलिसात दिली आहे. मयत सिंधू दोन महिन्यापूर्वी बाळंत झाली असून तिला लहान बाळ आहे. बाळंतपणानंतर सिंधू हिच्या पोटात दुखत असल्यानं दुखण्याच्या त्रासाला कंटाळून तिनं आत्महत्या केल्याचं फिर्यादीत म्हटलंय. दरम्यान ही आत्महत्या नसून हत्या केल्याचा आरोप विवाहितेच्या माहेरच्या नातेवाईकांनी करत गुरुवारी शवविच्छेदन करण्यासाठी विरोध केला. पोलिसांनी तक्रारदारांना समजावत घटनेची चौकशी करण्याचं आश्वासन दिल्यानंतर नातेवाईक शांत झाले. या घटनेमुळे दत्तवाड येथील शवविच्छेदन केंद्राजवळ काही काळ तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. अधिक तपास कुरुंदवाड पोलीस करीत आहेत. मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.